श्री स्वामी समर्थ. आमच्या घरी आज गोकुळ अष्टमीचा उत्सव साजरी केलेला आहे. तो तुम्हाला आवडल्यास व्हिडिओ पूर्ण बघा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून मला प्रोत्साहन मिळेल नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. आमच्या घरचे महान भाऊ आहेत, त्यामुळे त्यांच्याकडे गोकुळ अष्टमी हा उत्सव खूप मोठ्या थाटामाटात होतो. आपण हा व्हिडिओ पाहून मला सहकार्य करावं ही विनंती. श्री स्वामी समर्थ.
हार्दिक शुभेच्छा. कसे वाटले आमचे आज लड्डू गोपाल? तुम्हाला आवडल्यास असेल तर राधे राधे किंवा जय श्री कृष्ण अशी आपण कमेंट करू शकता. श्री स्वामी समर्थ.
हे पहा, आम्ही दिवसभर काय काय साजरी केलं आहे, कसं केलं आहे, त्याचा मी छोटासा व्हिडिओ बनवला. तरी बघा, आम्ही असं प्रसादाचे पॅकेट केलेले आहेत जे भक्तांना वाटायचे आहे. त्यानंतर आम्ही दुपारी फावल्या वेळात आमच्या बाळकृष्णाचे मस्त मस्त सेल्फी काढले, फोटो काढले, मस्त मस्त एकदम छान छान. बघा आमचे लड्डू गोपाल कसे आहेत, बघा तुम्ही पाहू शकता. असा आम्ही फुल दिवस मस्त एन्जॉय केला आहे. तुम्हाला कसे वाटले हे माझे फोटो ह्या लड्डू गोपालचे? तुम्हाला आवडले असेल तर प्लीज लाईक करा, जेणेकरून आम्हाला प्रोत्साहन मिळते. बघा बरं, आम्ही असं फोटो त्याचे सुंदर सुंदर काढलेले आहेत दुपारी. त्यानंतर आमच्या घरी भजनी मंडळाचा कार्यक्रम चालू झाला.
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, तोहा विठ्ठल बरवा, बरवा, तोहा विठ्ठल बरवा, बरवा, तोहा विठ्ठल बरवा.
बस
यायचं का?
हे पहा, अशी आम्ही अशी घरातल्या घरात जन्माष्टमीचा अंदर मंगळ ही आरती चालू आहे.
चालू कर. आरती ब्रह्मरूपा ध्यान
परमानंद रूप
रूपा आरती ब्रह्मरूपा
आरती ब्रह्मरूपा. बाहेरची का?
दारिले कैवल्य ज्ञान चक्रधर स्वरूपा आरती ब्रह्मरूपा. काधके डोळे तेच केली आरधर स्वरूपा आरती ब्रह्मरूपा. सापडे जगदीप समान ब्रह्मज्ञान देती अनुपा चक्रधर रूपा आरती समरूपा. डोळे
शुद्ध स्वरूपा चक्रधर स्वरूपा आरती ब्रह्मरूपा.
आरती आरती ब्रह्मरूपा ब्रह्मरूपा.
दंड दंड
दंडवत.
घ्या ती सगळ्यांनी वर गोळा.
काढा आणि ती लागल कोणाला उदबत्ती.
हा, उदबत्ती काढा देवढ्या
हा, तशी ठेव उदबत्ती.
केला.
पोरगी बारापर्यंत जागायची म्हणून झोपली काय?
बर.
हुशार आहे, जागा म्हणल्यावर रात्री आता.
येताना गाडीवर झोप आहे लागली.
तर शाळेला जायला लवकर उठत असेल. आज गेली काय पंधरा ऑगस्ट त्यांना म्हणलं
परवा झालं.
त्यांचा ऍडव्हान्स मध्ये.
गोकुळाष्टमी दिवशी दिवे मुटक्याचे खूप महत्त्व आहे. त्यानंतर आमचा हा अभिषेक नमो श्रीकृष्णाय नमः म्हणून असा अभिषेक आम्ही केलेला आहे. तुळशीपत्र एकशे आठ वाहून प्रत्येकाने एकशे आठ वाहून केलेला आहे. त्यानंतर आम्ही बाळकृष्णाला पाळण्यामध्ये ठेवलेलं आहे. बघा, आम्ही अशी मांडणी केलेली आहे. ही सांगोलमध्ये आमच्या इथे फक्त होत असते.
आणि सर्वजण असे मस्त मस्त तयार होऊन येत असतात आमच्याकडे दर्शनासाठी.
फुलांचे वाटप करताना फोट व्हिडिओ.
हे पाहण्यासाठी खूप माणसे येतात आमच्या घरी आणि व्यवस्थित असे आम्ही मस्त करतो हा कार्यक्रम, तरी तुम्हीही पाहू शकता.
मग फुलांचं
म्हणूनच मी आज छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे.
हातातच ठेवायचे. नाही नाही नाही, सगळ्यांना थोडं थोडं. ज्योतीलाच उभा करूया आपण.
त्यानंतर पाळणा वगैरे आम्ही म्हणून
मार खायला ना,
हा
मस्त बारसे कसे करतात त्याप्रमाणे आम्ही केलेले आहे, पाहू
मार खायला.
पहिल्यांदाच अनुभव आहे म्हणून थोडं घ्या.
शकता तुम्ही.
पाळणा आधी म्हणायचा का नाही नंतर?
जन्मकाळ झाला पाहिजे, मग नंतर पाळणा.
अकरा अठ्ठावन्न झाले.
ठीक आहे, म्हणा म्हणणार आहे ना पाळणा.
पूजा मॅडम.
म्हणा की हा म्हणा की आवाज चांगला आहे
थांबा ना, ते येतात ना. तीन मिनिटं आहे अजून, दोन मिनिटं.
जन्मकाळ झाला पाहिजे आणि मग फुलं
ना.
हा, अजून दोन मिनिट आहे.
टाकायची आणि मग मग पाळणा.
मग पाळणा.
हा, बघ की मग अगं मग आता म्हणू का म्हणजे काय लगेच म्हणायला लागले तुझ्या.
त्यानंतर ठीक बारा वाजता आम्ही असे फुलं वाटून फुलं आमच्या बाळगोपाळांवर टाकलेली आहेत, पुष्पवृष्टी केलेली आहे.
हा
आणि त्यानंतर आम्ही पाळणा म्हटलेला आहे.
गोपाळ कृष्ण महाराज की जय.
ज्याप्रमाणे बारसे होते त्याप्रमाणे आम्ही सगळे ही विधी केलेली आहे, पाहू शकता आपण.
गोविंद.
टाका. हा हा हा. अं, लागलं होतं काढलं.
ठीक आहे, त्यांनी
हा त्यांनी पण टाकले, बरोबर टाकले.
त्यामुळे रेंज येत नाही.
चला चालू करा पाळणा.
अहो थांबा, पाय
चला करायचं स्टार्ट.
आहे ना तुमच्या ह्याच्यात? तुमच्या आहे ना, ना
करा ते घ्या की बाळ बेळ.
प्रिया ये की. काय
कृष्ण घ्या,
आपण
नाही असं ही करायचंय
राम घ्या.
पाहू शकता मी किती मजा केलेली आहे ते.
गोपाळ घ्या राम घ्या तसलं करायचं. नाही बाबा, नाही बाबा करत.
आणि या निमित्ताने सर्व एकत्र येतात,
त्याला का होते?
नाही नाही आहे की
हाच मोठा आनंद आहे आमच्यासाठी.
अरे आपण नसतो.
जावा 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 लवकर.
ते हात चोळायला लागले.
ए, नाही नाही म्हणजे मी एवढं
तू तिकडे तो थोडं तिकडे जातो.
हा हा चला आले आता मी येते.
ये इकडे. जा थोड्या तिकडे.
मी तर लपली इकडे पाठीमाग काय होत
का बरं?
आई.
काय नाही ना पाठीमाग.
जाऊ द्या, आहे वाटतं ना का?
काय मावशी?
या, या. हा कृष्ण द्या.
कृष्ण कृष्ण घ्या.
द्या. हा गोपाळ द्या.
होतंय का तुमचं?
तू म्हण गोपाळ द्या.
गोपाळ द्या.
फुलं जर तू म्हण आता काना द्या.
काना घ्या.
हा झाला, राहू दे राहू दे.
हा आता तू म्हण गोविंद घ्या.
हे घ्या. आई आहे,
तू म्हण चक्रधर द्या,
दिसत नाही मावशींना?
तू म्हण चक्रधर द्या.
दिसतंय ना मावशी?
दत्तात्रय
हे बघा, ह्याच्यात आहे.
नाही ग.
ह्या दिसेल का? ह्याच्यात दिसेल ना?
नाही, मला चष्मा
सर्वज्ञ द्या.
दिसतोय तुम्हाला?
आता ठेवा.
नाही, काय मला काय दिसणारच नाही चष्मा.
बर ठीक आहे, हे आहेत ना.
तिथं बघ.
हा ठेव ठेव. हा
ठेवा. सारखी टोपी पडते बाळाची.
हम्म. अगं तू ना ती स्टिक लावायला पाहिजे होतं, बसली असती पण.
हा.
हा
थांब थांब ए, थांब तू ये पाठीमागे माझ्या पाठी ये.
हा असं राहू दे.
हा. ये इकडे.
हा
हम्म.
अजून आहे आमच्या कृष्णाला म्हणा.
बघितलं नाही ना तुम्ही कधी?
आहे की.
चला म्हणा पाळणा चालू करूया ना पाळणा.
असं नाही.
चालू ते मोठमोठ
अरे
पाच वेळा म्हणायचं मुडमुड घुगऱ्या घ्या आमच्या बाळकृष्णाला खेळायला.
एकमेकाला तुम्ही दोघींनी चारायचं. धर तू.
तोंडगोडीचा कार्यक्रम चालू आहे सध्या.
दबा दबा मार खायचं. आता ज्योती नाव घे, आता ठेव.
ठेव.
मोठं मोठं घुगऱ्या घ्या आमच्या बाळकृष्ण
क्री बाळकृष्णाला खेळायला घ्या करू म्हणायचं.
म्हणायचं. हा.
घुगऱ्या घ्या.
हा, पहिला हा, म्हणा.
आमच्या बाळकृष्ण
घुगऱ्या घ्या.
मोठं घुगऱ्या घ्या आमच्या कानाला खेळायला.
आता काय काय म्हणायचं?
मोठं मोठं घुगऱ्या गोविंदाला.
गोविंद म्हण.
मोठं मोठं घुगऱ्या घ्या
घुगऱ्या घ्या गोविंदाला
खेळायला घ्या.
आमच्या आमच्या गोविंदाला.
मुटमुट घुगऱ्या घ्या गो- गोविंदाला.
आमच्या गोविंदाला खेळायला.
आमच्या गोविंदाला.
आता चक्रधर घ्या.
मोठं मोठं घुगरे.
मुठमुठ घुगऱ्या घ्या.
घ्या,
मुठमुठ घुगऱ्या घ्या आमच्या चक्रधरला खेळायला घ्या.
आणि एक चार झाले.
नाही नाही, आमचं नसतं.
आणि एक शेवटचं आहे.
एकदा या, एकदा सन्मानाने.
मोठं मोठं घुगऱ्या घ्या आमच्या हरीला खेळायला.
आता काय करायचंय पण थांबा, हा, चला.
चला चालू करा.
घ्या हो, हे घ्या.
कसं पहिल्या दिवशी ना?
हा.
पहिल्या दिवशी जन्मले बाळ,
सोन्याचा देते हार, कृष्ण जन्मला कळसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. कृष्ण जन्मला कळसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरस रंग,
जसा झळकतो आरशाचा भिंग जो बाळा जो जो रे जो. जसा झळकतो आरशाचा भिंग जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बाळाने मोठा, बारीक खोबर साखर वाटा जो बाळा जो जो रे जो. बारीक खोबर साखर वाटा जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी बोलली बाळी, अनुसयाने वाजवली टाळी, कृष्ण जन्मला यमुना तळी जो बाळा जो जो रे जो. कृष्ण जन्मला यमुना तळी जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी सटवाईचा वेडा, लिंबू नारळ देवीला फोडा, ताना बाळाची दृष्ट काढा जो बाळा जो जो रे जो. ताना बाळाची दृष्ट काढा जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी कळीचा मारा, राधा कृष्णाला घालते वारा, चला यशोदा आपुल्या घरी जो बाळा जो जो रे जो. चला यशोदा आपुल्या घरी जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सटवीचा महाल, ते सोनेरी मंडप लाल, यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोला जो बाळा जो जो रे जो. यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोल जो बाळा जो जो रे जो.
आठव्या दिवशी
आठव्या बाराच नारी, पाळणा बांधिला यशोदा घरी, त्याला लावली रेशमी दोरी जो बाळा जो जो रे जो. त्याला लावली रेशम दोरी जो बाळा जो जो रे जो. तेराव्या दिवशी बोलली बाळी, श्रीकृष्ण जन्मला यमुना तळी, गवळणी संगे लावी तो घरी जो बाळा जो जो रे जो. गवळणी संगे लावी तो खळी जो बाळा जो जो रे जो. चौदाव्या दिवशी तोफा गरजती, शंकर पार्वती नंदीवर येती, बाळाच्या डोळ्यात काजळ घालती जो बाळा जो जो रे जो. बाळाच्या डोळ्यात काजळ घालती जो बाळा जो जो
रे जो. पंधराव्या दिवशी नौबत वाजे श्रीकृष्णावरती
आहे घातला साज यशोदा मातेला आनंद आज जो बाळा जो जो रे जो. यशोदा मातेला आनंद आज जो बाळा जो जो रे जो. सोळाव्या दिवशी सोहळा केला गुरु महाराज विद्या बोलला श्रीकृष्णाचा पाळणा गाईले जो जो बाळा जो जो रे जो. श्रीकृष्णाचा पाळणा गाईला जो बाळा जो जो रे जो.
हलके हलके जो जवा जो जवा बाळाचा पाळणा पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. हो हलके हलके जो जवा जो जवा बाळाचा पाळणा पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. कानात हळूच भेटा ग बारशाचा सोहळा घुगऱ्या वाटा ग. आज बाई दरबार टेकना पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. हलके हलके जो जवा जो जवा बाळाचा पाळणा पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा.
सजली
निजली ग बाळाची गोरी गोरी काया बाळोले फुलविले लोचना पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. हो हलके हलके जो जवा जो जवा बाळाचा पाळणा पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा.
ए एक दोन फोटो काढा साडी काढायची.
भयानक.
ए सगळी एक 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 इकडे एक इकडे उतरून उतरून जावा आणि कोणतं व्हिडिओ काढा.
हम्म, चला.
अगोदर असं
असं मी फेरी मारते. गोल गोल फेरी मारते सगळ्यांनी पण करा की मग.
देवाच्या पाया तीच की असंच की.
जावा. लाईनीनं येते जाय, जावा की जावा की इकडून असं जायचं.
चला बाहेर बाहेर चला.
बाहेर पळायचं.
ज्या लोकांना संतान होत नाही त्यांच्यासाठीही आम्ही तिथे नारळ ओटीमध्ये देतो, त्यामुळे त्यांना पुढच्या वर्षी ते बाळगोपाळांना घेऊन येतात. असा आमच्याकडे कार्यक्रम साजरी होत असतो. तुमच्याकडे कसा होतो हे मला कमेंट करून तुम्ही नक्की सांगा, जेणेकरून मलाही कळेल तुम्हाला तुमच्या इथे कसा झालेला आहे. पाहू शकता आम्ही आता नाव ठेवल्यानंतर असे फटाके वगैरे उडवलेले आहेत. ब- फटाके उडवल्यानंतर मग बाकीचे लोकही प्रसादाला येऊन प्रसाद खाऊन जातात. आमच्या इकडे सुंठवड्याचा प्रसाद असतो, तोच मेन असतो प्रसाद, आणि लाह्यांचा असा प्रसाद वगैरे देऊन आमच्या इथली गोकुळाष्टमी अशी आम्ही संपन्न केलेली आहे पूर्ण मस्तपैकी. हे असे लोक येतात आमच्याकडे आणि सर्वजण प्रसाद घेऊन आमच्या घरून जातात. सुंठवड्याचा प्रसाद आम्ही देतो त्यांना आणि लाह्यांचा प्रत्येकाला देतो. आमच्याकडे खूप मोठ्या प्रमाणात भाविक भक्त येतात आणि दर्शन घेऊन जात असतात. तरी तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून मला प्रोत्साहन मिळेल नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. म्हणून मी असे छोटे छोटे व्हिडिओ बनवत राहील तुमच्यासाठी, काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करत जाईन. म्हणूनच तुम्ही मला प्रोत्साहन द्या आणि मला त्यामुळे प्रोत्साहन येते. म्हणून मग तुम्ही लाईक करून शेअर करा आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, जेणेकरून मला तुम्हालाही कळेल की आम्ही ही गोकुळाष्टमी कशी साजरी केली आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
जरा वेळ शांत बसा, बोलू नका. हा ज्योती हा या इकडे या आता बोल.
नाही हो, मागच्या वर्षी
कार्यक्रमाला.
आली गेल्या वर्षी
नाही, मागच्या वर्षी.
हा, तो पण एक प्रॉब्लेम नाही तर मी आता सरळ तिकडून तसंच हायवे आमचं निघू शकतो. ते पण प्लॅन आहे, बघू आता. थांबायचंच नाही.
श्रीनंद नंदना निद्रा करी बाळा मनमोहना परमानंदा कृष्णा बाळा जो जो रे. जन्मुनी मथुरेशी यदुकुळी आला सेवन माळी पाळणा लांबविला गोकुळी धन्य केले गौळी बाळा जो जो रे. रत्न जडित पालख झळके अलौकिक वरती पहुडले फुलतिलक वैकुंठ नायक बाळा जो जो रे. हालवी यशोदा सुंदरी धरुणी ज्ञान दोरी पुष्पे वर्षिली सुरवरी गरजती जय जयकारी बाळा जो जो रे. विश्वव्यापक यदुराया निद्रा करिमा सखया तुझवर कुरवंडी करुणिया सांडीन मी निज काया बाळा जो जो रे. गर्ग उनिया सत्वर सांगे जन्मांतर कृष्ण परब्रह्मा साचार आठवा अवतार बाळा जो जो रे. ऐसी चरित्रे अपार पावनी भूमीवर पांडव रक्षिले सत्वर ब्रह्मानंदी स्थिर बाळा जो जो रे. बाळा जो जो रे, बाळा जो जो रे. गोपाल कृष्ण भगवान
की जय.
पाला मोहन माला कानी कुंडल शोभती, तेज कसा चंद्राचा प्रकाश पडला बिजलीचा, मधुर अशा या मुरलीचा तरी तुझ डोळा लागेना, दृष्ट झाली काय मधुसूदना, बाळ रडताना राहीना. हे ऋषिकेशी दुःख मनाशी कारण तोशी सांगना, पाळण्यात तुझ निजू का, झर झर झोके देऊ का, सुंदर गाणी गाऊ का, किती आळवू तुझ मन मोहना, दृष्ट झाली काय मधुसूदना, बाळ रडताना राहीना. यशोदा माता म्हणे कृष्णनाथा मम हृदयाच्या जीवना, दूध भात खाईना, साखर लोणी घेईना, शिरापुरीकडे पाहिना, किती आळवू तुझ मन मोहना, दृष्ट झाली काय मधुसूदना, बाळ रडताना राहीना. चेंडू घेई खेळा जाई, बाहेर आली राधिका, राधेने कडेवर घेतला, दूध भात मुखी घातला, हरी खुदकन हासला, यशोदेशी आनंद मावेना, दृष्ट झाली काय मधुसूदना, बाळ रडताना राहीना. घरी नेला पलंगी बसविला, थोर हरी मग जाहला, मीठ मिरच्या घेऊनी दृष्ट हरीची काढूनी, गाल बोट लावूनी, भक्ती भावे भुलविला, प्रेम भावे भुलविला, दृष्ट झाली काय मधुसूदना, दृष्ट झाली काय मधुसूदना, बाळ रडताना राहीना, दृष्ट झाली काय मधुसूदना, बाळ रडताना राहीना. राधे कृष्ण.
राधे कृष्ण.